वाचलेल्या पुस्तकांच्या नोट्स काढण्याची सवय. सूप किंवा सार हे आरोग्याला महत्त्वाचं असतं, कारण त्या सुपामध्ये किंवा त्या सारामध्ये त्या पदार्थाचा संपूर्ण महत्त्वाचा भाग उतरलेला असतो, महत्त्वाचा घटक उतरलेला असतो. उरलेला चोथा हा टाकून द्यायच्याच कामाला येतो. मग ते टोमॅटो सूप असेल किंवा अजून कुठल्या पदार्थाचं सूप असेल. नोट्स या अशाच स्वरूपाच्या असतात. जेव्हा एखाद्या विषयाच्या नोट्स काढल्या जातात, त्यावेळेस त्याचं सर्व सार नोट्समध्ये सामावलं जाणं अपेक्षित असतं. ही एक कला आहे आणि ही कला सवयीनेच प्राप्त होते. अनेक वेळेला आपण जे वाचतो त्यातील सर्व आपल्या कामाचं नसतं, परंतु आपल्या मनाला भावलेलं, पटलेलं, त्यावर आपल्या मनानं मनन करून त्यातून बाहेर आलेलं किंवा अत्यंत महत्त्वाचं असं बाजूला लिहायला हवं. असं मनन करून बाजूला लिहिणं म्हणजे त्यावर काढलेल्या स्वतःच्या नोट्स. ही सवय मुलांना काय देऊन जाईल? जी मुलं वाचलेल्या गोष्टीच्या नोट्स काढतात त्यांची एकाग्रता ही आपोआपच वाढते, कारण एकाग्रतेने वाचल्याशिवाय ती गोष्ट समजून घेता येत नाही आणि एकाग्रतेने वाचल्यानेच, समजून घेतल्याने मुलांच्या अभ्यासवृत्तीत आपोआप फरक पडतो. त्यांची अभ्यासवृत्ती चांगली होते, त्यांची समजून घ्यायची क्षमता वाढते. एखादी गोष्ट समजणं, त्यावर टिपणं काढणं हे एकदाच होतं. पुढच्या वेळेला संपूर्ण पुस्तक वाचायची गरज लागत नाही. फक्त टिपणं वाचली तरी पूर्ण पुस्तकाचं सार मिळतं. त्यामुळे वेळ आपोआप वाचतो. ही सवय कशी लावाल? कुठलाही सिनेमा, नाटक, कार्टून बघितलं की त्यानंतर त्या सिनेमाचं, नाटकाचं किंवा तू बघितलेल्या कार्टून सिरियलचं सार काय होतं हे त्याला विचारा. एखादी गोष्ट मुलांना सांगितल्यानंतर त्या गोष्टीचं सार काय हे त्या मुलांना विचारा आणि तुमच्या मते त्या गोष्टीचं सार काय हे मुलांना सांगा. अभ्यास करताना वर्गात काही शिकवलं किंवा पुस्तक वाचलं तर 4 किंवा 5 ओळीमागे त्याचा अर्थ काय असेल हे वहीत किंवा पुस्तकाच्या बाजूला लिहायला सांगा, जेणेकरून नोट्स काढायची सवय मुलांना लागते. अभ्यासाव्यतिरिक्त काही पुस्तकं मुलं वाचत असतील तर प्रत्येक पानाच्या खाली किंवा वर पुस्तक, स्वतःचं पुस्तक असल्यास पेन्सिल किंवा पेनने त्याला त्याच्यावर काय वाटलं हे जर मुलांनी लिहिलं तर ही सवय मुलांच्या अंगात भिनते. मग कुठलंही भाषण ऐकताना, कुठलाही कार्यक्रम ऐकताना ही मुलं भराभर आपल्या नोट्स काढतात.
अशा नोट्स काढल्यानंतर फोटो स्वरूपात किंवा कुठल्याही स्वरूपात एकत्रित कशा ठेवायच्या आणि कायमस्वरूपी कशा जपायच्या याची पद्धत जर मुलांना लावून दिली तर त्यांना हवं तेव्हा त्या नोट्सचा सहजतेने वापर करू शकतात. धन्यवाद.